मतदारसंघांची बाउंड्री सोडा, तुम्हाला भ्रष्टाचाराची प्रत्येक गल्ली दाखवतो, ओवळा माजिवडा मतदारसंघाचे उमेदवार नरेश मणेरा यांचे सरनाईक यांना प्रतिआव्हान. मतदारसंघाची बाउंड्री सोडा, तुम्हाला भ्रष्टाचाराची प्रत्येक गल्ली दाखवतो, असे रोखठोक प्रतिआव्हान उबाठाचे ओवळा माजिवडा मतदारसंघाचे उमेदवार मणे नरेश मणेरा यांनी प्रताप सरनाईक यांना दिले. तुमचे हात भ्रष्टाचाराने बरबटले असल्याचे सर्वांना स्पष्ट माहीत आहे. ईडी मागे लागलीये म्हणून तुम्ही पळून गेले, आता जनताच तुमच्या मागे लागेल, असा इशारा नरेश मणेरा यांनी दिलाय. शुक्रवारी ओवळा माजिवडा मतदारसंघाच्या लोकमान्यनगर, शिवाईनगर, शास्त्रीनगर येथे प्रचार रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी त्यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधत असताना नरेश मणेरा यांनी सरनाईक यांच्या टीकेला प्रत्युत्तर दिले. ओवळा माजिवडा विधानसभा मतदारसंघात शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार प्रताप सरनाईक विरुद्ध उबाठा पक्षाचे उमेदवार नरेश मणेरा यांच्यात थेट लढत आहे. या मतदारसंघात महाविकास आघाडीने जोरदार प्रचार केलाय. नरेश मणेरा यांनी देखील एक आव्हान अंगावर घेत झंझावाती प्रचार सुरू केला आहे. या मतदारसंघात गद्दार विरुद्ध निष्ठावंत असा सामना पाहायला मिळत आहे. या मतदारसंघात शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी चाळीस वर्ष काम करणाऱ्या निष्ठावंत कार्यकर्त्याला उमेदवारी दिली असल्याने कट्टर कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आहे. नारळ फोडायचे, फोटो दाखवायचा हाच विकास. विद्यमान आमदार प्रताप सरनाईक यांनी फक्त विकासाची स्वप्न दाखवलीत. फक्त नारळ फोडायचे आणि फोटो दाखवायचा हाच त्यांचा विकास असल्याचा आरोप नरेश मणेरा यांनी केलाय. येत्या वीस तारखेला सुज्ञ मतदार विरोधकांना नामोहरम केल्याशिवाय राहणार नाही, असा विश्वास नरेश मणेरा यांनी व्यक्त केला.